आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
चाकूर तालुक्यातील नळेगाव उदगीर रस्त्यावर कारमधून अवैधरित्या जाणारा गुटखा, पान मसाला आणि मोबाईलसह कार उपविभागीय पोलीस अधिकारी व त्यांच्या पथकाने पकडली. त्यात 5,55,040 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना गुरुवारी सकाळी घडली असून चाकूर पोलिसांत नोंद आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक अधिकारी बी. चंद्रकांत रेड्डी यांना चोरट्या गुटखा वाहतुकीबाबत गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी उदगीर नळेगाव रस्त्यावरील घरणी पुलावर पोलीस बंदोबस्त लावला. 11च्या सुमारास MH 2 BZ 5721 ही कार आली. कारमध्ये तीन लोक होते. पोलीस पथकाने त्यांची चौकशी केली. सदर पोलीस पथकात श्रीमंत आरदवाड, दीपक सोनकांबळे, सिराज शेख, जळबा देगावे, बाबासाहेब गुळवे आदी होते. पंचासमक्ष कारची झडती घेतली असता त्यात विविध कंपनीचे पान मसाल्याचे डबे आढळून आले. यावेळी महाराष्ट्र राज्यात बंदी असलेला गुटखा, पान मसाले वाहतूक करणारे मुकेश वाल्मिक लहाने, मनीष शंकर प्रसाद शुक्ला, निखिल मोरेश्वर घोडके यांच्याकडून 5,55,040 रुपयांचे पान मसाले, मोबाईल व कार पोलीस पथकाने जप्त केली. याप्रकरणी सिराज शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध अन्न सुरक्षा मानदे अधिनियम कायदा 2006 चे कलम 59 प्रमाणे कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे करीत आहेत. मुकेश वाल्मिक लहाने, चालक मनीष शंकर प्रसाद शुक्ला, निखिल मोरेश्वर घोडके यांना पोलिसांनी अटक केली असल्याचे पोलीस उपनिरीक्षक घाडगे यांनी सांगितले.